बाजारगाव कोंढाळी सोलर कंपनी येथे स्फोट, एकाचा मृत्यू आणि तेरा जण गंभीर जखमी आहे. नागपूर जिल्ह्यातील काटोल तालुक्यातील बाजारगाव कोंढाळी येथे दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोलर कंपनी येथे रात्री दुपारचे बारा वाजून तीस मिनिटेला स्फोट झाले. त्या स्फोटमध्ये एकाचा मृत्यू आणि तेरा जण गंभीर जखमी आहे. त्यांना नागपूर रुग्णालय येथे नेण्यात आले. तसेच आतापर्यंत आणखी किती जखमी आहेत त्याबद्दल अजूनपर्यंत माहिती नाही. जखमीचा आकडा वाढू शकतो. कंपनीमध्ये स्फोट झाला असून त्या बांधकामाचे कॉलम आणि पाईप वरती उडून रोडवर पडले. आज या घटनांमुळे आजूबाजूच्या खेडेगाव हादरलेले आहे. भीतीचे वातावरण निर्माण झाले अशी गावकऱ्यांचे म्हणणे आहे. स्फोटचा आवाज आल्याने सर्व गावकरी नागरिकांची गर्दी झाली. सोलर कंपनीमध्ये नऊशे पेक्षा जास्त लेबर काम करत होते. तसेच काही दिवसापूर्वी पण ब्लास्ट झालेला होता. सोलर कंपनीमध्ये तीन वेळेस स्फोट झाले. सोलर कंपनीकडे प्रशासनाने लक्ष दिले पाहिजे. अजून कितीकदा लोकांचा जीव जाणार या कंपनीमुळे? मजबुरीने काम करत असताना ते आपल्या परिवाराचा पोट भरण्यासाठी ते मजुरी करतात, पण त्यांना माहिती नसते की आज काय होणार. तिथे पोलीस बंदोबस्त खूप मोठ्या प्रमाणात लावलेला आहे. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.